आज फलटण या भागामध्ये आपण जे माऊली आपल्याकडे येणार आहे, 7 तारीखला आपल्या जिल्ह्यामध्ये प्रवेश करणार आहे, त्याचा आढावा घ्यायला या ठिकाणी मी, जिल्हाधिकारी, CEO madam, प्रांत, तहसीलदार सर्व या ठिकाणी आलेले आहोत. सर्व आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. सुरुवातीपासून जिथे एंट्री असते आपल्याकडे तिथून आणि आता फलटणपर्यंत आपण सर्व चेकिंग केलेली. याच्यामध्ये महत्त्वाचे 4-5 गोष्टी असतात. स्वच्छताची काळजी घेणे, शौचालय स्वच्छ असले पाहिजे, पालखी पुढे गेली की मागे पटकन स्वच्छता झाली पाहिजे, पाण्याची पिण्याची व्यवस्था व्यवस्थित असली पाहिजे, पाणी स्वच्छ असलं पाहिजे, आरोग्याची सर्व काळजी घेणे, आरोग्यासाठी जे लागणारे औषधी आहेत ते उपलब्ध करून देणे, सर्व आरोग्य पथक तयार करणे, रस्त्याची दुरुस्ती करून घेणे, हे सर्व व्यवस्था बघितली आणि सर्व यंत्रणांनी त्याचं चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. विशेषतः फलटणमध्ये सचिनने चांगल्या पद्धतीने काम केलं आहे. मागे आम्ही तरडगावचा जे आपला विसावा आहे त्या ठिकाणी बघितला होता, त्या ठिकाणी मोठा त्याने एकदम आपला एरिया केलेला आहे, जेणेकरून जे श्रद्धालू आहे त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि मला असं वाटतं सर्व प्रशासनाचं जे कोऑर्डिनेशन आहे तोही चांगल्या पद्धतीने दिसत आहे. फलटणमध्ये थोडासा इलेक्ट्रिसिटीबद्दल विशेष काळजी घेणे आवश्यकता असते, कारण आपण तात्पुरते तेव्हा इलेक्ट्रिसिटीचं नियोजन करतो आहे. मागच्या वेळी एक घटना घडली होती, तर त्यासाठी MSCBच्या इंजिनियरला मी सूचना दिलेली आहे की त्याचा ऑडिट करून घ्यावा आणि सर्व पॉईंट चेक करून घ्या, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चुकीची घटना होणार नाही. नियोजन सर्व व्यवस्थित सर्व या ठिकाणी झालेलं आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने जे आपल्या जिल्ह्यामध्ये श्रद्धालू येणार आहे त्यांना सर्व सहायता देण्यासाठी तयार आहोत. एक आणखीन विषय असा आहे की सातारामध्ये एक काल परवा एक घटना घडली होती की एक धबधब्याच्या ठिकाणी एक पर्यटक गेला होता आणि दुर्दैवाने त्याची मृत्यू झाली, ते वाहून गेले. तर प्रशासन त्याच्या स्तरावर आपल्या जिल्ह्यामध्ये 27 मोठे धबधबे आहे आणि 22 मध्यम आकाराचे धबधबे आहे. तिथे आपण wild life department, forest department आणि महसूल विभागाच्या लोकांना नेहमी ठेवतो पावसाच्या काळात, जेणेकरून कोणी जर पर्यटक गेला तर त्यांना आपण तिथून परत जाण्यासाठी विनंती करतो. पण सर्व पर्यटकांना आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान राहतील की हा 2-3 महिने येणारे जे साताऱ्यामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणावर स्पेशली पश्चिम भागामध्ये पडतो आणि तेव्हा खूप चिखल होऊन जातो आणि शक्यता जास्त असते कुठलीही दुर्घटना असण्याची. म्हणून येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये आपला पर्यटनाचे जे ठिकाणी आहे तिथे जाणे टाळावं, जेणेकरून अशी कुठल्याही प्रकारची अडचणी किंवा अशी कुठल्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये, हे सर्वांनी काळजी घेणे आवश्यक आहे. आणि म्हणून अशा प्रकारे जाणे टाळावं असं जिल्हाधिकारी म्हणून मी सर्व लोकांना आवाहन करतो.